Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाच्या एका तंटामुक्तीच्या अध्यक्षावरती आज हर्षवर्धन पाटील समर्थकाकडनं हल्ला झालेला आहे. त्या संदर्भात आपली काय म्हणजे भूमिका असणार आहे?
नाही, मुळामध्ये विधानसभेमध्ये ही जी निवडणूक आहे ही खूप चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. लोकशाहीमध्ये अशा पद्धतीनं कोणावर हल्ला करून आपण निवडणुका जिंकू शकत नाही. पाटलांच्या कार्यकर्त्यांनी सर्वात अगोदर लक्षामध्ये घेतलं पाहिजे. जो कार्यकर्ता मतदारांसाठी अहोरात्र झटतो त्या कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी आपल्या नेत्याच्या बरोबर जो काही काम करतो आणि तो कार्यकर्ता मतदाना दिवशी ज्यावेळेस लोकांना आपल्या मतापर्यंत पोहोचवत असतो, अशा कार्यकर्त्याला एक राजकारणाचा कुठंतरी स्तर ढासळते, अशा पद्धतीचं काम इंदापूर तालुक्यात हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्याकडून होतंय आणि ही घटना अत्यंत निंदनीय आहे. ही घटना लोकशाहीला काळिंबा फासणारी आहे आणि म्हणून या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि कितीही दहशत निर्माण करण्याचा या तालुक्यामध्ये प्रयत्न केला, कितीही जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तरी देखील उद्या 23 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच गुलाल असेल आणि भरणे मामाचाच विजय असेल, हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
निमगाव केतकीमध्ये अजित पवार गटाच्या कार्यकर्त्याकडनं पैसे वाटप केल्याचा आरोप केला जातोय, त्या संदर्भात काय सांगाल?
आरोप काही होतील. आता यांची पायाखालची वाळू सरकल्यामुळं हे भरणे मामा असतील, राष्ट्रवादी असेल, यांच्यावर वेगवेगळे जुने कुठले तरी व्हिडिओ काढणार, जत्रत बसलेले कुस्त्याच्या फडामध्ये पैसे वाटतात ते व्हिडिओ काढणार आणि निवडणुकीला पैसे वाटतायत, अशा पद्धतीचं वातावरण तयार करून त्यांना काहीही मिळणार नाही. आता इथं 3:45 वाजलेत आणि इंदापूर तालुक्यामध्ये आत्ता जेवढं मतदान झालंय त्यामध्येच भरणे मामांचा विजय झालेला आहे.
ज्या कार्यकर्त्यावरती हल्ला झालेला आहे त्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे आपला पक्ष ठामपणाने उभा राहणार आहे का?
100%. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोणत्याही कार्यकर्त्यावर हल्ला झाला किंवा कोणावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तरी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. त्याच्या पाठीमागे संपूर्ण पार्टी आम्ही उभी करू.
आज आपण तरंगवाडी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि तरंगवाडी या गावामध्ये तंटामुक्तीचे अध्यक्ष या ठिकाणी गावडे साहेब आपल्या समोर आहेत.
शिवराज गावडे.
या आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या एका तंटामुक्तीच्या अध्यक्षावरती हल्ला झालेला आहे. तुम्ही एक तंटामुक्तीचे अध्यक्ष म्हणून काय सांगाल?
जी लाखेवाडी गावामध्ये तंटामुक्त अध्यक्षावर जे हल्ला झाला त्याचा आम्ही तरंगवाडी ग्रामस्थाच्या वतीने जाहीर निषेध करतो. मी बी तरंगवाडी गावचा
तुम्ही तंटामुक्तीचे अध्यक्ष म्हणून तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आमचा त्यांना समर्थन असेल. तंटामुक्त जो जो लाखेवाडीच्या तंटामुक्त अध्यक्षावर जे हल्ला झाला त्यांना आम्ही त्यांना पाठबळ देऊ.
तुमच्या विचाराचे जे काही तंटामुक्तीचे अध्यक्ष असतील ते सर्वजण मिळून तुम्ही काय म्हणजे असं पोलीस स्टेशनला निवेदन वगैरे काय त्यांच्या संदर्भात देणार आहात?
हो, देणार आहे की आम्ही एक चर्चा घेऊन आमच्या इंदापूर तालुक्यातले तंटामुक्त अध्यक्ष प्रत्येक गावातली चर्चा करून आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला एक निवेदन देणार आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.